आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या पुतण्याची Sharad Pawar गटाशी आता जवळीक वाढली आहे आणि ते विधानसभेसाठी Pandharpur मधून इच्छुक आहेत. सावंतांनी जयंत पाटील यांच्यासोबत प्रवास करत टेंभुर्णीमधल्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि ते आता लवकरच Sharad Pawar गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान पक्षातील वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा करून सावंतांचा पक्षप्रवेश ठरवू अशी माहिती जयंत पाटील यांनी दिली आहे.
ते मला भेटले. त्यांची Pandharpur Vidhan Sabha मतदारसंघात निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे, जाहीरपणाने व्यक्त केली अशी माझी माहिती आहे. आम्ही सगळ्यांशी विचार विनिमय करू. आम्हाला सगळ्यांशीच बोलावं लागेल. आमचे नेते या जिल्ह्यातले विजयसिंह मोहिते पाटील साहेब, त्यांच्याशी सल्लामसलत करू. इतर Pandharpur Vidhan Sabha मतदारसंघातल्या सगळ्यांना विचारू.
Zee 24 taas.